जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. liveMaharashtra One News.
दिनांक 5/8/2024 रोजी महाराष्ट्रातील बदनापूर अंबड मतदारसंघ बदनापूर अंकुश गोविंदराव कांबळे बदनापूर विधानसभा 102 उमेदवार अंकुश गोविंदराव कांबळे यांचा उमेदवारी अर्ज व प्रस्ताव मा आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी माजलगावचे प्रकाश बापू सोळंके, मरकड बापू, राजेश जराड, अंबडगाव बदनापूरचे शेळके व पिंपळगावचे पत्रकार सोळंके यांच्या उपस्थितीत प्रस्ताव स्वीकारला आहे. तसेच महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष श्री तुणेश देवळेकर यांची मुंबईमध्ये भेट घेणार आहेत. समता पार्टीचा मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी पूर्ण पाठिंबा आहे. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.
जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. liveMaharashtra One News.